गणित दिलेलं बघा, बसच्या चाकाचा व्यास नव्वद सेंटीमीटर आहे. जर एका मिनिटात बसच्या चाकाचे दोनशे दहा फेरे होत असतील तर त्या बसचा ताशी वेग किलोमीटरमध्ये काढा असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम मी ट्रिक्सने ह्या गोष्टी सांगतो. ट्रिक्स म्हणजे काय, ट्रिक्सच थोड्या वेळाने फॉर्म्युला आणि भरपूर गोष्टीचं मिश्रण म्हणजे ट्रिक्स असते. तर बघा कन्सेप्टचं मिश्रण, तर पायला मी गुणीला व्यास जर केला तर एका फेऱ्याचं अंतर येणार आहे. एका फेऱ्यात एवढं अंतर तर दोनशे दहा फेऱ्यात एवढं अंतर, आणि हे सेंटीमीटरमध्ये असणार आहे. मग सेंटीमीटरला मी जर मीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ह्याला शंभरने भाग देईल. परत ह्या सेंट हे झालं मीटरमध्ये, आता ह्याला जर मला परत कशामध्ये कन्वर्ट करायचं आहे किलोमीटरमध्ये, तर ह्याला अजून हजाराने भाग देईल. मग इथे हे जे अंतर असणार आहे ते एका मिनिटात पार केलेलं असणार आहे. इथं लिहिलं ना एका मिनिटात पार केलं. मग तासाला हे अंतर किती, इथे किलोमीटरमध्ये हे अंतर पार झालं एका मिनिटासाठी, तर तासाला म्हणजे साठ मिनिटाला किती, इथे साठने गुणलं, इकडेही साठने गुणा आणि डायरेक्ट भागायला सुरुवात करा. पायची जर आपण इथे किंमत ठेवली तर ती किती येते, बावीस छेदामध्ये सात, सात एक सात, पहिले तर हे तीन शून्य उडून घेऊ, एक दोन आणि तीन, सात एक सात, सात त्रिक एकवीस. मग इथले तीन शून्य उडवले वरचे, तर खालचे पण तीन शून्य उडवलेले आपण. आता वरती बघा बावीस गुणिला नऊ गुणिला तीन गुणिला सहा आणि छेदात राहिलेले शंभर आणि इथे राहिले तास, म्हणजे हे पर किलोमीटर प्रति ताशी एवढा वेग असणार आहे. आता ह्याला जर मी सॉल्व केलं तर सैंत्रिक अठरा, अठरा गुणिला नऊ एकशे बासष्ट होतील. एकशे बासष्ट गुणिला जर मी बावीस केले तर इथे येतील चार, बारा, हातचाला एक, तीन, परत तीनशे चोवीस, कारण की परत दोननेच गुणलेलं आहे. तर इथे येतील चार, सहा, पाच आणि तीन, म्हणजे पस्तीस चौसष्ट छेदामध्ये शंभर. तर हे शून्य कटला तर पॉईंट इथे जातो, हा शून्य कटला तर पॉईंट इथे जातो, म्हणजे पस्तीस पॉईंट चौसष्ट किलोमीटर प्रति ताशी एवढा वेग आहे. जर तुम्हाला राऊंड फिगरमध्ये सांगितलं तर छत्तीस किलोमीटर प्रति ताशी किंवा पस्तीस किलोमीटर प्रति ताशी एवढा असू शकतो, पण एक्झॅक्ट जर उत्तर काढायचं असेल तर हे एवढंच असणार आहे, पस्तीस पॉईंट चौसष्ट किलोमीटर प्रति ताशी. आता बघा कन्सेप्ट काय ह्याच्या मागचा. पहिले तर मी चाक फेरे हे पूर्ण चॅप्टर घेतलेलं आहे, मी त्याची एक लिंक खाली तुमच्यासाठी अवेलेबल करून देतो. फुल चॅप्टर बघा, माझे व्हिडिओ मेंबरशिपवाले कसे असतात ते बघण्यासाठी हा एक डेमो आहे, तो एकदा नक्की बघा. तुमचा जे चाक फेरे काय अंतर हे सगळे जे त्रासदायक कन्सेप्ट आहे ना, त्या मी पूर्णपणे इथे क्लिअर केलेले आहेत. तर सर्वप्रथम बघा, हे आहे तुमचं चाक. इथे काय असते, बरोबर सेंटरला असते, सेंटर केंद्र म्हणतात याला. केंद्रावरनं कुठल्याही एका परिघ परिघ हे वर्तुळाचं जे बाज बाह्य भाग आहे याला परिघ म्हणतात. पहि परिघावरती जर दोन पॉईंट जोडले तर हा होतो तुमचा त्रिज्या, सेंटर टू परिघ.
जर दोन कुठलेही दोन पॉईंट जोडले तर ती तुमची त्रिज्या होते आणि सरळ अजून त्रिज्या काढली तर तो पूर्ण होतो तुमचा व्यास. तो काय होतो? व्यास. ही झाली त्रिज्या आणि ही झाली त्रिज्या, अशा त्रिज्या त्रिज्या मिळून काय होतं तुमचं, म्हणजे दोन त्रिज्या बरोबर काय असतं तुमचं व्यास असतो पूर्ण. आता ह्या एक कन्सेप्ट क्लिअर झाला तुमचा व्यासचा. परिघ, परिघ म्हणजे काय, हे जे बाहेरची लाईन दिसत आहे तुम्हाला या वर्तुळाच्या, याला बाहेरच्या ह्याला म्हणतात परिघ. मग आता परिघ मोजणार कसा? जर तुम्ही एखादा सर्कल, मी जर हा आहे वर्तुळ आहे, समजा एखादा टायर आहे तुमचं, तुम्ही इथे कापला त्याला, कैची मारली तर तो कसा होणार? असा सरळ जर केला तुम्ही तर त्याला एवढं अंतर होणार. मग एवढं अंतर मोजायचं कसं, हा मोठा प्रश्न येतो. मग हा मोजला कसा त्यांनी बघा, इथे एक कॉन्स्टंट घटक घेतलेला आहे ज्याला आपण म्हणतो पाय. पाय घेतला आणि पायाला कशाने गुणलेला आहे, दोन गुणीला त्रिज्याने. दोन गुणीला त्रिज्या गुणीला पाय म्हणजेच काय, हे जे वर्तुळ आहे त्याचं परिघाचं सूत्र आहे. परिघाचं सूत्र काय आहे, दोन गुणीला पाय गुणीला आर किंवा दोन पाय आर जे आपण म्हणतो, किंवा पाय गुणीला दोन आर, दोन गुणीला त्रिज्या, दोन गुणीला त्रिज्या काय होतो व्यास. म्हणजेच इथं डी लिहितात, डायमीटर म्हणतात, आरला रेडियस म्हणतात. म्हणजे ही झाली त्रिज्या, हा झाला व्यास. मग पाय गुणीला व्यास हा सुद्धा काय असतो, परिघ असतो. मग एक परिघ, एक परिघ म्हणजे काय, तर हा जर कट मारला तर हा सरळ होणार आहे. हा जो सरळ होणार आहे, हे जे अंतर असणार आहे इथून इथपर्यंत हे कट मारलेलं, तर हे अंतर किती असणार आहे, पाय गुणीला दोन गुणीला त्रिज्या किंवा दोन पाय आर किंवा पाय गुणीला व्यास, पाया गुणीला व्यास. हे काय झालं तुमचा परिघ झालं. म्हणजे काय म्हणायचं मला परत एकदा समजून घ्या. मी इथे कट मारल्यानंतर हे जे अंतर असणार आहे एवढं पूर्ण बाह्य, हेच अंतर किती असेल, समजा मी मानलं की एक्स आहे, तर हे इथून इथपर्यंत किती आहे, जर कट मारला आणि याला सरळ केलं तर हे अंतर किती झालेलं आहे माझं, एक्स झालेलं आहे. मग ह्याचा फॉर्म्युला काय आहे, तर हा फॉर्म्युला आहे, ठीक आहे, याला काढायचा. <clears throat> मग आता जर तुम्ही दोनशे दहा फेरे मारले, एका फेऱ्यामध्ये तुम्ही एक्स अंतर कापलं, एका फेऱ्यात एक्स अंतर कापलं म्हणजे किती कापलं, पाय दोन पाय आर एवढं अंतर कापलं, किंवा पाय डी म्हणजेच व्यास एवढं अंतर कापलं. एका फेऱ्यामध्ये एका चाकाने एवढं अंतर कापलेलं आहे. जर त्याने जेवढे फेरे मारले तेवढं तुमचं काय होणार आहे, एकूण अंतर होणार आहे. हे काय झालं तुमचं अंतर, एवढे तुम्ही जेवढे पाय गुणीला फेरे, सॉरी परिघ गुणीला फेरे, परिघ गुणीला फेरे जर केलं तर हे काय असणार आहे तुमचं शेवटी अंतर, किती अंतर पार केलं. ठीक आहे, मग ह्या केसमध्ये किती अंतर पार करते बघा, दोन किंवा पाय, पाय पाया गुणिला व्यास, व्यास आहे नव्वद सेंटीमीटर, फेरे आहे दोनशे दहा, दोनशे दहा. मग ह्याला जर मी असं असंच ठेवलं तर हे किती येणार आहे, झिरो दोन शून्य येतील आणि इथे नऊ गुणिला एक नऊ आणि नऊ दोन्ही अठरा, इथे झाले वन एटी नाईन पाय सेंटीमीटर एवढं अंतर होईल. जर आपल्याला वाटलं तर तुम्ही इथे भाग देऊ शकता, बावीस छेद सात गुणिला नव्वद गुणिला दोनशे दहा सेंटीमीटर. मग इथे येईल सात त्रिक एकवीस, तीन आणि यांचा जे काही गुणाकार असेल तो सेंटीमीटरमध्ये येणार आहे. मग आपण इथे काय करूया, ह्याला मीटरमध्ये कन्वर्ट करूया. मग एक शंभर सेंटीमीटर, शंभर सेंटीमीटर बरोबर काय असतं, एक मीटर असतं. शंभर सेंटीमीटर बरोबर एक मीटर. मग मी जर भागीला शंभर केला तर इथले दोन शून्य जर मी कटले तर हे किती येणार आहे बघा, बावीस गुणिला नऊ गुणिला तीन, बावीस गुणिला नऊ गुणिला तीन, हे काय झालं तुमचं मीटरमध्ये उत्तर आलं. हे काय आहे अंतर, एका मिनिटामध्ये एवढं मीटर अंतर कापलं एका मिनिटामध्ये. कारण की इथे काय दिलेलं बघा, हे जे अंतर कापत आहे एका मिनिटात दोनशे दहा फेरे होत आहेत, म्हणजे एका मिनिटात तो एवढं अंतर जात आहे. मग <clears throat> ह्याला जर मी मिनिटा, अ, मीटरला किलोमीटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर बावीस गुणिला नऊ गुणिला तीन, एक मीटर सॉरी हजार मीटर बरोबर असतं एक किलोमीटर. एक, एक हजार मीटर बरोबर एक किलोमीटर असतं. म्हणून ह्याला जर मी हजाराने भाग दिला तर एवढा किलोमीटर अंतर हा एका मिनिटात जातो, एका मिनिटात एवढं अंतर जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रति ताशी एका मिनिटाला एवढं अंतर, तर तासाला किती, म्हणजे एका मिनिटात एवढं तर साठ मिनिटाला किती, तर इथे म्हणून आपण गुणीला साठ घेतलं होतं बघा, आणि इथे हा शून्य कटेल, हा शून्य कटेल, आणि शेवटी काय आलेलं बघा, बावीस गुणीला नऊ गुणीला तीन गुणीला सहा छेदामध्ये शंभर. आता ह्याला तुम्ही जे आधी सॉल्व केलेलं आहे त्याचं उत्तर शेवटी किती येणार आहे, पस्तीस चौसष्ट भागीला शंभर. मग हा शून्य जर मी कट केला तर पॉईंट इथे येतो आणि हा शून्य इथे कट केला तर इथे उत्तर येतं पस्तीस पॉईंट पस्तीस पॉईंट चौसष्ट किलोमीटर प्रत्येक तासाला ही जी बस आहे ती जात असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा, त्यामध्ये जे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि तुम्ही फक्त एकोणसाठ रुपयात म्हणजे एकाच महिन्यात माझे पूर्ण कोर्स ऐंशी प्लस व्हिडिओज आहेत, पूर्ण व्हिडिओ बघून संपवू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.